आता काढायचा दसरा. हम्म उठकी अगं उठकी, दसरा काढायचा आहे. आणि हे झोपलंय बघा भूत भेडवायच्या माग. उठ, दसरा काढायचा आहे. घरामध्ये बघा आमच्या राडा. माझ्या तर काय घरात पसारा नाही, माझ्या मायापाने मला काय संसार दिलेला नाही. जसा असन तसा. हे असले फुटके तुटक्या पेट्या, ह्या काय फुटक्या तुटक्या पेट्या. आणि हांडा मी घेतला माझ्या कष्टावर एक रुप रुपया खुरपणीचे सासून. आणि हे डबे गेल्या वर्षी यूट्यूबचे पैसे आले ते तवा घेतलेले. तर ह्या का हे राडा. तर आता हे राडा काढणार आहे मी बाहेर आणि काढणार आहे दसरा. हे माझं कपाट लय दिवस झालं लग्न झालं तेव्हा घेतलं होतं, पण ह्याचे पाय सगळे मोडून गेले दादा. हे सगळं राडा काढणार आहे बाहेर. तर राडा काढायला करणार आहे मदत आमच्या सुनबाई. कशा पळायला लागल्यात, काय पळायला, ह्या तोंड झाकून गेल्यात. आता तोंड झाकून काही सुट्टी भेटणार नाही. आपल्याला काढायचा आहे दसरा. आपले घरदार धुवायचेत का नाही? बारा महिन्याला एकदा धुयाला भेटत आहे आपल्याला. आता धुतले महिनाभर राहतात का नाही की लगेच कारखान्याला जावं लागतंय. कारखान्याहून आलं की लगेच माणूस म्हणतोय आता धुवूनच कारखान्याला गेलात, मग ते तहच राहते, मग राड्यात राड्यात तहच राहतंय ते धुईचं. तर आता काढू धुवून. आता हे पसारा काढायला मला बाहेर मदत करा. हे झाला बाहेरचा राडा असा. बाथरूम बी झाले घ्यान. हे लावला आधीचा आपल्याला वापरायचा पसारा. इकडे टाकली बाज, बाजावर काढणार राडा. आता राडा करताना काही तुम्हाला दिसणार नाही. हिला आनंदीला एक वैरणीचा कवळा टाक बरं हिला, कपिलीला पाणी पाजले वाटतं तिला, लई लागायली, ऊन लागायला लागले तिला, ऊन बी लई लागत आहे ना ग. कपिलीला टाक बरं का, मी टाकू? आव टाक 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 लवकर पळ. म्हणजे आपण एकदा घरात घुसलात का नाही की आजचा उद्याचा एका दिवसामध्ये राडा काढायचं म्हटलं का नाही की आपल्याला होणार नाही. उद्याच्याला घर हे धुवून घेऊ, आजचा राडा बाहेर काढू, उद्याच्याला घर धुवून घेऊ. आणि घर धुवून घेतलं का नाही की परवा दिवशी कपडे धुवून घेऊ. हां, म्हणजे निर्मळ होतं आहे दोन तीन दिवसामध्ये. पाणी ठेवलं होतं वाटतं पप्पान, तो या पिली नाही ती, टाकतेला नुसतं असंच. पाणी लय फुल भरलंय काय? पाणी कवा सुटलं होतं? कुणी भरलंय पाणी? तोच भरलंस? त्या नवरा कुठे गेलाय? त्यांना पसारा पिसारा बाहेर टाकू लागायचं, काय होऊ द्यायचं नाही यायचं ते टायमाला. चला चलो हरी मुंडकं करो. किती दाबून धरलं तरी बुचुडा घाला पटकाने, नाही तर केस असे कातर लावीन, कर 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 कातरून घेईन. लाईट बी गेली काय की बघा, दसरा काढायचा म्हणलं की लाईट बी गेली. लाईट बी आपल्या कोणी नाही गेली गेली गेली. ते बल्ब आहे ह्याचा चार्जिंगवरचा. आता उरकाल राडा घरातून काढला सगळा सगळा, तेव्हा का ते दिवाण्याचा सध्या सगळा सत्यानाश करून टाकलाय, उकलून काढलंय बाहेर. आणि काय सुनाने माझ्या मोडून टाकला पंखा.
ते सुनानं ते सुनाने सुनानं दरवाजात आदळून पंख्याचे तीन तुकडे केले.
तिला हिव काय म्हणते तर म्हणली मला लय गरमन म्हणली मग घरामध्ये, त्याच्यामुळं बाहेर आली, टाकला फॅन मोडून.
तीन तुकडे, तीन तुकडे खाला.
तीन तुकडे गेले, तीन तुकडे त्याचे. हे आले पांघरून आणलेत बाहेर, असे गटुडे गटुडे बांधून टाकले तिथं. हे सगळं राडा.
आता ते काढून काय होणार आहे?
बघत ना काय होतंय का आपल्या ज्यानं हो बघत ना.
ह्याला त्याचं मुंडकच बांधावरी हजार येतं, याचं मुंडकच बांधावरी फिरत आहे बघा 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 बघा.
हम्म? आधी तिच्या गळ्यातच अडकून देऊ निवार करून.
<laughs> तिच्या कशा गळ्यात अडकायचं आहे असं वरी बांधा ना असं.
त्याच निष्ठलेत रे, त्याच निष्ठलेत.
आ
मी मेकॅनिकल होतो पहिला.
हा असं झालंय का?
हो
बघू द्या कसे प्याच निष्ठ तर.
या बघ, या बघा.
हां हां
असाच फॅन बांधावा म्हणे.
हां राईट बघा, राईट राईट. हुशार आहेत बरं मालक, त्याच्यामुळे तर मी हुशारीने नवरा केला मी आहे, माहिती का हे?
हुशारीने केलं.
हुशारीने नवरा केलेला आहे मी येऊन. म्हणलं या नवऱ्या नवरा केला तर माझं कुठंतरी भलं होईल, नादर होईल. तू काय करायला सर?
मी काय केलं नाही बघा, ते मला ना फॅन मोडलाय, मी काहीच केलं नाही.
कचरा बघायलास? कचरा बघायलास तू? ए पोरा, अरा रा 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 रा, ते भारी आहे.
कसं आहे?
हे भाग झाडू ना ते,
किती जाळू आहे जाळू
जाळू आहे तर जाळू.
मग काढा ना झाड,
तुला जाळ्या झाड म्हणलं होतं, त्याच्यामुळे पंखा मोडला बघ.
अरे घरात तेच झालंय.
<laughs> म्हणलं का नाही?
मी म्हणलं काय नाही उद्या धुवायचं आहे. ते म्हणलं असन फॅन म्हणलं असन तुला मग सांगितल्यापासून मला झाडलं नाही.
आणलं चल. हे पण होता का? हे पण होता का? उलट झालं काय?
काय माहिती.
हलका आहे पण आमच्या लय जड आहे.
बरोबर आहे.
लय जड आहे.
लय जड आहे.
बसा ना पण
उचलू का?
मग त्याला फिरवा ना,
ते मोडलं नाही, हे मोडलं त्यामुळे हलकं वाटायला.
हिथलं हिथलं हे
जास्त बोलायला की ते तोंडावर छापा छापा.
त्याच्यामध्ये असलं कसं ना लोखंड म्हणून हाणायचे.
कशी
ते तिकडलं वरून असलं तर, पण ते फिरून बसले की तसं असलं तर ते.
नाही हुकलं गणित,
हां कसं काय? अजून काय झालं किंवा हुकलं? अजून काय हुकलं की बाबा गणित
गणित हुकलं का?
कसं काय?
मेकॅनिकल मेकॅनिकल जरा येडपटच आहे.
अहो तेच बराबर होतंय, मॅकनिकल बराबर होतं तेच. मॅकनिकलचा कसं काय डाव हुकून? हा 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 डबल एकदा, डबल एकदा, डबल एकदा.
असं हे कोण हे आहे असं घातलं
हो प्याच पडते त्याला. हा राईट राईट राईट. हा हा आता सगळं खरं हुशार आहेत माझे तुम्ही.
त्यासाठी मग
माहीत आता माझ्या नाव घेतलं का नाही की तुम्हाला सांगितलं नाही म्हणताना? मी मग सांगितलं मी हुशार नवरा केलाय म्हणून. असा येण ये येड्या डोक्याचा काही झालं की माझ्यावर नाव घालतोय.
<laughs> बरं तुला त्या बघ, चुकलं की नाव बायकोवरच असते.
कसं काय? बायकूनच ती तशी सैन करून घेत. खरं असलं तरच खरं, लबाड असलं तर लबाड. शानपणात असला.
कुठं ना वाढवून ठेवते का काय,
हा
कुठं ना वाढवून ठेवते काहीतरी.
तू मग काय म्हणलीस?
वाढ दे.
माझ्या हाताने काहीतरी वेगळंच होतंय बरं आई.
मग मी वेगळंच करा जाते आणि वेगळंच होऊन बसते.
ते बघा भांडे मला म्हणते आई बाहेर बाहेर काढा, मी लगेच घासून घेते.
का मग घासले नाही?
ए तू ताणच घेऊ नको.
कंटाळा आलाय आता.
स्वयंपाकाचा टाईम आला ना लगेच.
हा मग
हां मग तिच्या ध्यानात राहत नाही माहिती आहे का काम. हा काय भांडे घासायचे तरीच इथं बाहेर सगळे भांडे काढते राडा.
माझ्याकडून कुठं ना होऊन बसतोय मी. फॅन चांगला मला न्यायले होते, म्हणले झाडून काढलं नाही ते, लगेच ते मोडूनच बसलो.
हम्म.
अरे गडबडीने देते ते करून ते हात चिमटून बघ.
हात चमटन बघ हाताला लागेल.
गेला का?
गडबडी नाही बराबर दिलाय करून.
बघा अरे ह्याच्यात घालायचं आहे बाबा.
हा त्यात फिरवावं लागलं ना ते.
हे काय नट इथं होता ना पडलेला, कुठं गेला नट? फिरवा. मी माहिती का मला काय केलं असतं माहिती का?
हं.
उद्या ह्याला रिक्षामध्ये टाकून ओढून नेलं असतं, नीट केलं असतं.
तुला तर काय बाबा, आधी उचलून धरी खरं उचलून पायाला लागलं. गडबड करू नका आता. त्याची पॅक निष्ठ चालते ते गडबडीने फिटिंग करून देते तर.
बघा असं झालं तर आपण म्हणलं फॅनच मोडून पडला.
ते दोन दिवस झालं मुंडकं खाली घालायला म्हाताऱ्या मायला म्हणतो काय झालं?
हो वरकी जा लयच नाटकं यायला लागलेत आता म्हातारपणाला, वरची वर वरची वर.
अं, कुठं तुला म्हातार झालीस की. अरे अजून अजून अर्ध राहिले,
हा अर्ध राहिले काय?
अर्ध राहिले अजून अर्ध. अजून किती झाले? पस्तीस वर्ष झाले.
खेळ टाकले का त्यात?
पस्तीस दोन्ही सत्तर.
खेळ टाकलं खेळ
खेळच टाकायला ना.
करा बरं चालू एकदा बघू द्या चालू करून.
हे घे दुडकी दुडकी इकडे घे. त्याची बिंदू डिबरी कुठं टाकली की दहा वेळेस म्हणलं त्याला डिबरीचं हे आणलं खेळा.
आता तुम्ही आता म्हणता तुझ्यामुळे झाले, त्याच्यामुळे डिबरी फिबरी टाकून जर मायामुळे झालं असतं काय तर.
उचल बरं आता कसा मोडतोय बघू. बस
आता नाही
हा मूर्ती बघा ही अजून डबल.
आज आहे बाबा तू तिकडे.
तुम्हीच म्हणला मोडते का बघ, मग मी मोडते का बघायला की आता नाही मोडत बघा आता.
न्याचा न्याचा उचलून जा. घेते वायर घे आधी हातात, पायाखाली वायर ठेवायचं आणि पुन्हा चालायचं. हां चला उचला आणि चालू होतं का बघा.
अरे बापरे
दमाने दमाने ते हे काढलं खाली.
अजून एकदा धर.
ए सरक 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 सरक, वलांडू नको तिला, वलांडू नको तिला, उड दिदी. आणि लागतो का सांग मला. लागला का?
नाही
अगं बाबा लागला ना,
लागला, ये फॅन लागला, फॅन लागला की हा.
लागला का? मला वाटलं मुडकं मोडच काय की फेराचं.
लय भारी वाटायले आता.
झाले का घर धुवून?
हा
घर धुतले?
घर नाही धुतले उद्या.
कवा धुयच्यात? उद्या काय?
हा
बरं बरं बरं. घर धुतल्यावर तर अजून भारी दिसणारच माहिती का?
पण मेकॅनिकल खाली पाणी नाही, काय नाही, काय नाही, हाताने गार गारा बसेल का नाही बघा.
हा काल लय थरथर व्हायला होतं ना तुम्हाला.
अरे कालचा दिवस काल गेला, काल थरथर होत होत, आज खरखर व्हायले.
खरखर म्हणजे
आज व्हायले.
खाजवायला काय? खोरा आणू का? खोरा खोरा आणू का?
हाव मला हात आहेत ना
खाजी द्या ना खोऱ्याने.
पण खाली हवं लागत नाही त्यानं.
लागत.
मुंडकं खाली करायचं त्याचं.
असं
लागत रे घर भरून घर भरून हवा झाली का कमी होते
काय करू नको, हवा तरीच राहू दे, बरोबर होत या. काय करू नको. चालत का बाहेर?
बाबा चला गाडी आणू
गाडी आणू लागा तिला.
काय
बरं आहे, आपले गोदडेच बरे हजार हे.
आणि गोदाडे वरे दुमते केलं खांद्या घेतले की निघाले तुझ्या अर्धा मन आहे बाबा.
मग काय तर पाडचीन माहित त्यांना.
पंखा बघ.
अवघड आहे. इकडून टाकायची इकडून.
काय
ए लय ताप द्यायला हे दरवाजा.
हा
थांब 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 खाली खाली बस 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 काय पेश करायला लागेल मग काही
उद्या अनेक बाहेर नाही.
नाही तर पडत त्या मुंडक्यावर खाली पालत
चाल वरी नाही तर पडत मुंडक्यावर तुमच्या.
लय भारी वाटायला हे.
टाक मग पुढं सारखं.
खाली भुईला झोपा. आता ते बेड पीड आपण पाणी तापवू द्या त्याच्यावर.
आता आम्हाला बेड जोडायचा नाही आई.
हा हा नाही जोडायचा, तर ठेवायचा म्हणून हे करून ठेवायचा वरी.
नाही जोडायचा आपण झोपतो.
कोरड झालं की कारखाना जायचं आता आपल्याला.
काय मग नाही जोडायचं दिवाण आता.
हो ना, मग नाही जोडायचं म्हणाली ना मग.
मग झोपू का?
जा झोप जा जा.